आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शेंडा पार्क परिसरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाची कामे गतीने पूर्ण करा. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. CPR परिसरातील विकास कामे दर्जेदार करा. शेंडा पार्क येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाची कामे तसेच छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय परिसरातील विविध इमारतीच्या नूतनीकरण कामाच्या सद्यस्थितीचा आढावा दर महिन्याला घेण्यात येणार असून ही कामे जलद गतीने व दर्जेदार पद्धतीने पूर्ण करा, असे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. शेंडा पार्क येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय, कागल तालुक्यातील सागाव येथील शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र, पिंपळगाव खुर्द येथील शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालय व आजरा तालुक्यातील उत्तूर येथील शासकीय योग व निसर्गोपचार पदवी महाविद्यालय व रुग्णालय येथील नूतनीकरण व सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चालू असलेल्या बांधकामाच्या सद्यस्थितीतील कामांची तसेच महाराष्ट्र विज्ञान विद्यापीठाच्या विभागीय कार्यालयाच्या नियोजित इमारतीच्या कामाची आढावा बैठक वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली शेंडा पार्क येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासकीय इमारतीत घेण्यात आले. मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, CPRमधील इमारतीचे नूतनीकरण होण्यासाठी सध्या दाखल असणाऱ्या रुग्णांच्या स्थलांतराचे योग्य नियोजन करा. रुग्णांसोबत येणाऱ्या नातेवाईकांच्या राहण्याची व्यवस्था करून घ्या. CPRमध्ये सोलर पॅनल बसवण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात येत असून लवकरच याबाबत पाठपुरावा ठेवा. CPRमधील इमारतीची कामे, परिसरातील रस्ते, बांधीव गटर व फुटपाथ तसेच या परिसरातील सर्व कामे दर्जेदार होतील याकडेही लक्ष द्या, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. रुग्णांची गैरसोय होऊ न देता त्यांचे पर्यायी जागेत स्थलांतर करून CPR परिसरातील इमारतीचा ताब्यात देण्यात येत असल्याचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी सांगितले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले यांनी कामाच्या सद्यस्थितीची माहिती दिली. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.